नमस्कार प्रेक्षकांनो, सारे काही तिच्यासाठी या मालिकेचा आजचा भाग फारच मस्त आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर आपण पाहतो तर काय, डॉक्टरांनी निशीला मेघनाचं सत्य सांगितलेलं असतं आणि मेघनाचा सुद्धा फोन कॉल उरकलेला असतो. ती निशीजवळ येते आणि बोलते, बाळा गोळी घेऊन झाली ना, चल आपल्याला घरी जायचंय, साहिल आणि सलोनी आपली वाट पाहत असतील. तेव्हा निशी बोलते, आई तुम्ही हे सगळं का केलं? त्यावर मेघना बोलते, तू मला काहीतरी बोलतेस का? तेव्हा निशी बोलते, हो, आणि हे सगळं तुम्ही कशासाठी करताय? मेघनाला काहीच कळत नसतं. ती बोलते, निशी बेटा अगं तू हे सगळं काय बोलतेस, मला काहीच कळत नाहीये, आता मी काय केलं? तेव्हा निशी बोलते, मी कशाबद्दल बोलतेय ना हे तुम्हाला चांगलंच माहितीये, मला आता खरं खरं सांगा, ही गोळी तुम्ही मला कशासाठी दिली आहे? कारण कसं आहे ना, मला सगळं कळलंय. मी जरी गावातली असले तरी तुम्ही मला जितकी अडाणी समजताय ना तितकी मी नाहीये. आणि हे ऐकून मेघना रागाने डॉक्टरांकडे बघू लागते. डॉक्टर तिकडून निघून जातात. डॉक्टर गेल्यानंतर मेघना जोरजोरात हसू लागते आणि बोलते, चला व्हेरी गुड, बरं झालं तुला समजलं, नाही म्हणजे माझं काम सोपं झालं. गोळी घेतलीयस ना तू, आता तर तुला हा कोर्स पूर्ण करावाच लागेल. आणि हे सगळं ऐकून निशीला सहन होत नाही. ती जोरातच ओरडते, तुम्ही हे सगळं का करताय? हे फक्त माझ्या एकटीचं बाळ नाहीये, तुमच्या मुलाचं सुद्धा बाळ आहे आणि तो तुमचा नातू आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही का? तेव्हा मेघना बोलते, हे बघ, हे बाळ जन्माला येणं ही फार दूरची गोष्ट आहे, पण जर नीरजला समजलं तर मला त्याला तुझ्यापासून दूर करणं ना फार जड जाणार आहे. त्यामुळे मला हे सगळं नीरजला कळूच द्यायचं नाहीये. तू मला तेव्हाही माझ्या नीरजच्या आयुष्यामध्ये नको होतीस आणि आताही नको आहेस. कारण कसं आहे ना, तुमच्यात आणि आमच्यात फार मोठं अंतर आहे. आमच्या सोसायटीमध्ये, आमच्या फॅमिलीमध्ये ना तू मिसफिट आहेस आणि मला असं वाटतं तुझ्यापेक्षा एक चांगली बायको त्याला मिळू शकते, जसं की निकिता. पण काय करणार, त्याच्या मूर्खपणामुळे तू त्याच्या आयुष्यात आलीस. तेव्हा निशी बोलते, पण तुम्ही आमचं लग्न का लावून दिलत? तेव्हा मेघना बोलते, कारण माझा नाईलाज होता. सुरुवातीला मी तुमच्या प्रेमाच्या विरोधात होते. नीरजने तुझ्यापासून लांब राहावं यासाठी मी खूप प्रयत्न केले, पण ते सगळे फेल झाले, कारण माझा मुलगा तुझ्यात अडकून पडला होता आणि म्हणूनच मी तुम्हा दोघांचं लग्न लावून दिलं. पण आमच्या सोसायटीमध्ये त्याचा गाजावाजा नाही केला. पण आता नीरजला सुद्धा कळालंय, तू एक गावंढळ, बेअक्कल आणि बावळट मुलगी आहेस. आणि आजकाल तुझ्या लक्षात आलंच असेल, तो तुला इग्नोर करतोय, तुला जाणवत नाहीये का? तेव्हा निशी बोलते, नाही नाही, असं काहीच नाहीये आणि मला असं काही जाणवत नाहीये. ते काय माझ्याकडे लक्ष देतात आणि मला कायम म्हणतात, तू जशी आहेस ना तशीच राहा. हे ऐकून मेघना जोरजोरात हसू लागते आणि बोलते, निशी अजिबात नाही, तू माझ्या मुलासाठी बिलकुल परफेक्ट नाहीयेस, माझ्या मुलासाठी निकिताच परफेक्ट आहे आणि म्हणून तर तो तिच्यासोबत टाइम स्पेंड करतो. मला एक सांग, त्याने तुला एकदा तरी कॉल केला का नाही? कशी आहेस बाबा, जेवलीस की नाहीस?
पण हे सगळं दिसत असून सुद्धा तू आमचा पिच्छा सोडतच नाहीयेस आणि त्यात तुझ्या पदरात असलेलं हे मूल मला नको आहे ॲट एनी कॉस्ट. आणि हे मूल जन्माला येऊ नये म्हणून मी पुन्हा पुन्हा प्रयत्न करणार. Mark my words. हे बघ निशी, जर तुला तुझ्या मुलाची काळजी असेल ना तर माझ्या मुलाला कायमचं सोडून जा, निघून जा. आणि हे सगळं ऐकून तर निशी इतकी घाबरते, पर्स घेऊन तिकडून पळून जाते. निशी गेल्यावर मेघना बोलते, आता हिला सगळं कळालंच आहे, त्यामुळे मला पुढची पावलं पटापट उचलावी लागतील. असं म्हणत असते आता निक्कीला कॉल करते आणि बोलते, निकिता काही एक कर, पण आज निशी आणि नीरजचा कॉन्टॅक्ट होता कामा नये. तू काही एक कर पण त्याला बिझी ठेव. निशीचा कोणत्याही क्षणी त्याला फोन येऊ शकतो, पण तू त्याला बिझी ठेव, तिचा कॉल रिसीव्ह करू देऊ नकोस. निकी हो बोलते आणि फोन ठेवते. इकडे आपण पाहतो तर काय, निशी पळत पळत घरी आलेली असते. ती आता खोलीत येते आणि दरवाजा लावून घेते. तिला पूर्णपणे ट्रॉमा झालेला असतो. इकडे आपण पाहतो तर काय, निक्कीचा सेमिनार संपलेला असतो. ती आता गाडीत येऊन बसते आणि तेवढ्यातच नीरज सुद्धा गाडीत येतो. तो निशीला फोन लावणार तेवढ्यातच निक्की बोलते, नीरज अरे मला फार तहान लागलीये, बघ ना इथे जवळ कुठे पाणी मिळतं का? नीरज ठीक आहे बोलतो आणि गाडीच्या बाहेर उतरणार तेवढ्यातच निक्की बोलते, नीरज तुझा फोन मला देशील का? नाही म्हणजे माझा मोबाईल ना स्विच ऑफ झालाय आणि मला घरी महत्त्वाचा कॉल करायचा आहे, घरातले काळजी करत असतील. तेव्हा नीरज स्वतःचा मोबाईल तिला देतो आणि तिच्यासाठी पाणी आणायला बाहेर निघून जातो. इकडे आपण पाहतो तर काय, निशी डोक्याला हात लावते आणि विचार करते, हे सगळं काय चाललंय, मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता हे सगळं असं घडेल. असं म्हणत असते आता नीरजला कॉल करते, पण नीरजचा मोबाईल निक्कीकडे असतो. निशी म्हणत असते, सर कॉल उचला, प्लीज कॉल उचला. पण ही नालायक निक्की तिचा कॉल कट करते आणि बोलते, निशी तुला वाटतं ना तितकं हे सगळं सोपं नाहीये, आता तुला कळेल तू कोणाशी पंगा घेतलायस ते. निशी पुन्हा पुन्हा कॉल करत असते, निक्की पुन्हा पुन्हा कॉल कट करत असते आणि या सगळ्यामुळे निशी फारच पॅनिक झालेली असते. तिला काय करावं काहीच कळत नसतं, त्यामुळे ती ढसाढसा रडायला सुरुवात करते. तर आता सीन चेंज होतो. खोतांच्या घरी सगळे जेवून हॉलमध्ये बसलेले असतात. कांता म्हणत असतो, दादा खरंच आज खूप दिवसानंतर भारी वाटलं, मस्त वाटलं, आज आपण सगळे एकत्र जेवलो. आणि तेवढ्यातच तिथे लाली येते. ती दादांना कसले तरी पेपर्स देते. दादा बोलतात, लाली अगं हे सगळं काय? तेव्हा लाली बोलते, हे घराचे पेपर्स आहेत दादा, हे घर तुझंच आहे, मला माहीत नाही, मला माहीत नाही मी त्यावेळी कोणत्या गुरमीत होते ते इतक्या खालच्या पातळीला जाऊन वागले. मी तुला आणि उमाला खूप दुखवलंय, पण आता नाही, मला आता माझी चूक कळली आहे. आणि तेवढ्यातच तिथे बंधूसुद्धा येतो. तो बोलतो, दादा हे पण तुझ्याकडे घे, मला तुझ्या हाताखाली काम करायचंय, वाटलंच तर बैलाच्या जागी शेतामध्ये मला जुंपव, मी वाटेल ते कष्ट करायला तयार आहे, वाटेल तेवढं राबायला तयार आहे, पण हे सगळं हिशोब वगैरे मला काही जमणार नाही, हे तुला जमतं, तू स्वतःकडेच घे. तेव्हा दादा बोलतात, हे तुम्हा दोघांचं काय चाललंय? हे घर माझ्या एकट्याचं नाहीये, हे आपल्या सगळ्यांचं आहे. हा जो काही गोतावळा आहे ना तो आपल्या सगळ्यांचा आहे. मला जमणार नाही, मला जमणार नाही असं म्हणून कसं चालेल? सगळ्यांनी थोडी थोडी जबाबदारी घेतलीच पाहिजे.
मला मदत म्हणून तरी हातभार लावा. तेव्हा बंधू आणि लाली बोलतात बरं ठीक आहे. तेव्हा दादा बोलतात उमा चला आपल्याला मुंबईला जायचंय, त्याच्या तयारीला लागा, नाही म्हणजे उगाच ऐन वक्ताला गडबड नको. तेवढ्यातच मंजू बोलते उमाताई आपण निशीला सासरी देण्यासाठी काहीतरी खाऊ करूया का? तुम्ही फक्त मला सांगा, तुम्ही फक्त मला सांगायचं काम करा, मी करते. तिला जे जे आवडतं ना ते आपण सगळं करू. तेवढ्यातच तिथे ओवी येते आणि बोलते मावशी मी तुम्हा दोघांची बॅग भरते आणि हो तुम्ही दोघेही मुंबईला जाईपर्यंत तिला अजिबात कॉल करायचं नाही, आपण तिला सरप्राईज द्यायचंय, तुम्हाला बघून ना ती शॉक झाली पाहिजे. इकडे आपण पाहतो तर काय मेघना घरी आलेली असते. ते निशीच्या रूमचा दरवाजा ठोठावत असते आणि म्हणत असते निशी दरवाजा उघड, पटकन दरवाजा उघड. पण निशी काय दरवाजा उघडायलाच तयार नसते. ते पाहून मेघना विचार करते अशी काही झोपली तर नसेल ना, का मुद्दाम करतेय? आणि तेवढ्यातच तिथे साहिल येतो आणि बोलतो काय झालं मेघना? तेव्हा मेघना बोलते साहिल अरे बघ ना, ही काल रात्रीपासून तिच्या खोलीत जाऊन बसलीये आणि दरवाजा उघडायलाच तयार नाहीये. आणि तेवढ्यातच तिथे सलोनी आणि पुनीत सुद्धा येतात. तेही निशीला हाका मारू लागतात, पण निशी काय दरवाजा उघडायला तयार नसते. ती प्रचंड घाबरलेली असते. पण मेघनाला मात्र चांगलंच टेन्शन आलेलं असतं. ती विचार करत असते ही निशी दरवाजा का उघडत नाहीये, इतका वेळ का घेतीये, हिने नीरजला सगळं सांगितलं तर नसेल ना? आणि तेवढ्यातच मेघना मागे वळून पाहते तर काय चक्क दादानी उमा आलेले असतात. आणि त्यांना बघून तर या मेघनाची अशी काही टरकते की काही सांगायलाच नको. दादा बोलतात काय झालं निशी दरवाजा का उघडत नाहीये, निशी दरवाजा का उघडत नाहीये, ती बरी आहे ना? तेव्हा साहिल बोलतो बरं झालं तुम्ही आलात, निशी दरवाजाच उघडत नाहीये. आणि हे सगळं ऐकून तर या मेघनाची अशी घाबरगुंडी उडालेली असते, तिला असा घाम फुटलेला असतो की काही सांगायलाच नको. तर उद्याच्या भागामध्ये काय घडतं हे पाहणं रंजक ठरणार आहे. आणि आजचा भाग इथे संपतो.